उदगावामध्ये बनावट नोटांचे रॅकेट उघड, जयसिंगपूर पोलिसांची मध्यरात्री धडक कारवाई, तिघांना अटक. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे बनावट नोटा तयार करण्याच्या रॅकेटचा पर्दाफाश जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्री केला आहे. पोलिसांनी गुप्त पाळत ठेवून केलेल्या या धडक कारवाईत अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीच्या बनावट नोटा, प्रिंटर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणात साहिल रफिक मुरा राहणार उदगाव, ओमकार बाबूराव पवार राहणार इचलकरंजी सध्या दानोळी आणि रमेश संतराम पाटील राहणार जुना चंदूर रोड, बर्गेमळा, इचलकरंजी या तिघांना अटक करण्यात आली आहे. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना उदगाव येथील चिंचवाड रोडवरील जनावरांच्या गोट्यामध्ये बनावट नोटांचे रॅकेट सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर मध्यरात्री ही कारवाई करण्यात आली. घटनास्थळी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बनावट नोटा हस्तगत करून आरोपींना ताब्यात घेतले. या बनावट नोटा छापण्यासाठी वापरण्यात आलेले प्रिंटर व इतर साहित्य इचलकरंजी येथून हस्तगत करण्यात आले आहे. प्राथमिक तपासात हे रॅकेट उदगाव, दानोळी आणि इचलकरंजी या भागांतील तरुणांच्या माध्यमातून चालवलं जात असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांकडून आरोपींची चौकशी सुरू असून या रॅकेटमागील इतर व्यक्तींचा शोध घेतला जात आहे. या कारवाईनंतर शिरोळ तालुका तसेच कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तालुक्यात गुन्ह्यांचं सत्र सुरू असताना आता पुन्हा एकदा बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.